तर अ, सगळ्यांना शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ.
चला, कोणत्या?
आजपासून आपण ऑगस्ट महिन्याचा योग संजीवनी वर्ग सुरू करत आहोत. माधुरी तिवाटणे मॅडम सातारच्या घेतात हा वर्ग. तर अ, कालच आपला दोन तीन दिवसाचा शिवसर्वोदय शास्त्र संपला आणि ज्यांनी शिवसर्वोदय शास्त्र शिकलेले आहेत, मी त्यांना एकतर pranayama, यातला pranayama अर्धा साडे अकरा ते बारा तुम्ही अर्धा वर्ग जॉईन करू शकता pranayama आणि किंवा ओंकार ध्यान रात्रीचं किंवा पहाटेचे ध्यान असं करायला सांगितलंय. कारण एक थोडंसं आपले जे चॅनल्स आहेत, आपण जे शिकलो, नाड्या शिकलो, ते शुद्ध होणं गरजेचं असतं आणि प्राणायामाने ते होणार आहे. जर योग जोड जॉईन केला तर चांगलंच आहे, नाही केला तर कमीत कमी pranayama करावा. तर अ, आता याचा उद्दिष्ट असं आहे की योग संजीवनीचं प्रत्येकाचे काही शारीरिक मानसिक प्रॉब्लेम्स असतात, त्याप्रमाणे त्यांनी या वर्गात करणं अपेक्षित आहे. सरसकट सगळ्यांचं एक जर टॅली होत असेल तर ठीक आहे, पण काही लोकांना काही योग करता येत नाही, काही लोकांना हवं असतं, तर त्यांच्या पद्धतीने मॅडमना सांगितलंय करून घ्यायचं आहे. थोडे लोक असल्यामुळे हे शक्य होतं. तर जसं आता मेघा मॅडम खूप महिने कंटिन्युअसली योग करतायत, त्यामुळे त्यांना सगळ्या योगासनांची गरज आहे. गरज आहे म्हणजे त्यांना आवडतं ते करायला. पण सुप्रिया मॅडम समजा आता या महिन्यात जॉईन झाल्या, तर त्यांना काही सगळी आसनं जमणार नाही आहेत. तर त्यांच्या अ, पद्धतीनुसार किती वेळ करतायत त्या. आता आज आज थोडं केलं पाहिजे, जास्त करून चालणार नाही. pranayama सुद्धा जास्त करून चालणार नाही. साधा ओंकार जरी म्हणायचा झाला तर जास्त म्हणून चालत नाही एका दिवशी सुद्धा. एक अकरा ओंकार जरी म्हटले तरी स्वरयंत्राला त्रास होणार आहे. त्यामुळे हळूहळूच उपासना हळूहळूच वाढवत न्यायची असते. तर त्यावेळेला नुसतं तुम्ही श्वासाकडे बघत बसलं पाहिजे. माधुरी मॅडम, काही अगदी प्राणायामच नवीन लोकांना करून घेतला पाहिजे, जास्त वेळ अर्धा तास असं न करता नुसतं श्वासावर लक्ष देत बसा. कारण मला वाटतं अनुलोम विनुलोम सुद्धा एकदम दहा मिनिटं जमत नाही पहिल्या दिवशी सुद्धा. तर ते तुम्ही कलाकलानी घ्या.
हो हो.
नलिनी मॅडम नंबर घाला. नलिनी मॅडम नंबर घाला. तुम्ही फॉर्म भरला का नाही?
हो, टाकते मॅडम, टाकते.
हा, टाका. तर आता एक फॉर्म करणार आहे ज्यांनी योग घेतलाय त्यांना. मॅडम आपण एक फॉर्म करू. आधी तुम्ही करून द्या मला, तुम्हाला जेव्हा वेळ होईल तेव्हा. त्या फॉर्ममध्ये आपण जसं मागच्या महिन्यात तक्रारी घेतल्या, कोणाचं काय कोणाचं काय, आणि त्याप्रमाणे दोघींनी जरा डिस्कस केलं आणि मग त्यांच्याकडनं करून घेतलं. तसं यासाठी एक फॉर्मच करू की काही काही शारीरिक आजार आहेत वगैरे, आणि मग त्याच आजारांवर कसा फरक पडतोय ते आपण त्यांच्या अनुभवकथनातून त्यांना तो फॉर्मॅट खाली राहील, म्हणजे आपल्यालाही कळेल की कशावर फरक पडतोय कशावर नाही पडत आहे. तर तुम्ही अगदी बारीक डिस्क्रिप्शन करून फॉर्म पर्सनल पाठवायचा आहे.
हो.
जर तुम्हाला काही असं वाटत असेल की हे कळू नये दुसऱ्यांना तर पर्सनल पाठवा. जर तसं काही नसेल तर ग्रुपवर टाका, म्हणजे एक ॲट अ टाइम मी आणि मॅडम बघू.
चालेल.
पर्सनल काही असेल तर फक्त माधुरी मॅडमकडे पाठवा, मग ते आणि आम्ही बोलतच असतो तुमचे प्रॉब्लेमवर आणि डिस्कशन करून तुम्हाला pranayama, mudra आणि योग असं हे करत जातो. आता योग संजीवनी म्हटलंय याला, तर अशी अपेक्षा आहे. सोपान योग आणि संजीवनी योग यात फरक आहे. जनरली लोक कन्फ्युज होतात, योग संजीवनी म्हणजे योग सोपानच वाटतं. सोपान हा वयोवृद्धांसाठी असतो. सोपान हा सोप्या पद्धतीने असतो किंवा नुसतं उभ्यानी असतो, नुसतं उभ्यानी नाही, नुसतं बसून अथवा नुसतं झोपून असतो. उभ्यानी जमत नसतं म्हणून उभ्यानी नसतात. तसं काही नाही आहे योग संजीवनीमध्ये. हे आधी समजून घेतलं पाहिजे योग संजीवनी का नाव दिलेलं आहे. योग संजीवनी, संजीवनी म्हणजे जे काही आजार आहेत, एखादा माणूस हॉस्पिटलमध्ये जरी ऍडमिट असेल तरी त्याला योगातलं काय उपयोगाचं आहे ते देऊन त्याला हॉस्पिटलमधनं बाहेर काढणं. दुसरं, जर काही व्याधी आहे, रोग आहे, तर त्या रोगावर उपचार, स्पेशली रोगावर, दुसरं काही नाही. जनरली योग कशासाठी करतो? योग आपण फ्लेक्झिबिलिटीसाठी करतो. शरीर, आता मेघा मॅडम, मेघा मॅडमना तसं काही त्रास नाहीये, पण त्या शरीराची लवचिकता राहावी, एक फ्युचर दृष्टिकोनातून, प्रिव्हेंटिव्ह दृष्टिकोनातून त्या करतात, कंटिन्युअस करत आहेत आणि त्यांना छानही वाटतं. तर असंच ते योगाचा उपयोग आहे, प्रिव्हेंटिव्ह म्हणून शरीर स्वास्थ्य, मनस्वास्थ्य चांगलं राहावं. पण जनरली योगामध्ये मनाला फरक फोकस करतच नाहीत बरेच लोक, नुसते शारीरिक हालचाली करतात. आपल्याला तसं नाही करायचं, आपल्याला ध्यानाची सुद्धा जोड हवीच आहे, म्हणून mudra पण करणार आहे, ओंकारही मॅडम घेतात त्याच्यात. म्हणून योग संजीवनी म्हणजे मग काहीही असेल योगविषयक रिलेटेड, नुसती आसनं नसून त्याच्यामध्ये pranayama असणार आहेत, mudra असणार आहेत, ओंकार असणार आहेत, असं कॉम्बिनेशन असणार आहे. पण कॉम्बिनेशनचा मेन फोकस तुमचा पर्सनलाइज राहिला पाहिजे. तुमच्या व्याधी, तुमचे प्रॉब्लेम आणि तुम्ही इथे अर्धा तास किंवा एक तास काय करणार आहात ते, मग प्रत्येकाला व्हरायटी राहणार आहे. म्हणून ध आता बघा नलिनी मॅडम, नलिनी मॅडमचे काय प्रॉब्लेम आहेत, त्या प्रॉब्लेमनुसार त्यांनी भलं अर्धा तास गुडघ्याचेच का व्यायाम करणार, गुडघ्याचे सुद्धा खूप सुंदर व्यायाम आहेत, हलके फुलके खुर्च्यात बसून. आणि गुडघेदुखीवर त्यांनी अर्धा तास केला तर जास्त फायदा होणार आहे त्यांना. आणि प्राणायामाचा सुद्धा जो pranayama त्यांना महत्त्वाचा आहे तो एक करा, दोन करा आणि उरलेल्या पाच दहा मिनिटात dhyan करा, त्यांनी इफेक्ट जास्त येणार आहे. लक्षात घ्या, आपल्याला काही इथे वजन कमी करण्याचा उद्देश योग संजीवनीमध्ये नाहीये, त्यामुळे त्या उद्देशाने जॉईन कोणी होऊ नये. आपल्या रोगांवर ट्रीटमेंट करायची असेल तर व्हेरिएशन कॉम्बिनेशन ठेवलं पाहिजे. आणि यामध्ये मॅडम तुम्ही पण तसंच घ्यावं, वेगळं वेगळंच घ्यावं. धरसकट सगळं सगळेजण आपले सूर्यनमस्कारच घालतायत असं नकोय मला याचं स्वरूप.
हो हो. नाही.
की सगळे सूर्यनमस्कार घालतायत, नाही. त्यावेळेला कोणाला वेगळं काहीतरी द्या त्यांच्या त्यांच्या प- मग असं ट्रीटमेंट नुसार आपल्याला हा एक तास करायचा आहे, म्हणून त्याला संजीवनी घातलेलं आहे नाव, योग संजीवनी. ठीक आहे. तर सगळ्यांना सुयश चिंतते मी आणि नक्की तुम्ही पूर्ण करा. एवढंच पूर्ण नाही करा तर एक चार महिने सहा महिने टार्गेट ठेवा, म्हणजे एक सवय लागून जाईल. तुम्ही निर्णय छानच घेतलेला आहे, तर ते कंटिन्युटी करा. तर करू शकता मॅडम सुरू तुम्ही. माधुरी मॅडम, तुम्हाला स्पॉटलाइट देते मी आणि होस्ट पण करते.
हो.
करा सुरू.
सगळ्यांचं योग वर्गामध्ये सहर्ष स्वागत आहे आणि अभिनंदन पण की तुम्ही तुम्हाला कळलं की लवकर योग वर्ग सुरू म्हणजे योग केला पाहिजे याची तुम्हाला लवकर जाणीव झाली, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. कारण कसं होतं, खूप आपल्याला त्रास व्हायला लागल्यानंतर योग करायला आपण गेलो तर म्हणजे खूप अडचणी येतात. मग त्याच्यासाठी बराच कालावधी जावा लागतो. म्हणजे ते कुठले स्नायू असतात ते अगदी हे झालेले असतात, स्टिफ झालेले असतात, तर ते मोकळे होण्यासाठी म्हणजे खूप अगदी आपण छोट्या छोट्या हालचालीतून, पूरक हालचालीतून, सहज सोप्या हालचालीतून आपण तो अवयव रिलॅक्स करतो, म्हणजे त्याची फ्लेक्झिबिलिटी वाढवतो आणि मग आपण आसनाला सुरुवात करतो. आता सुप्रियाताईच फक्त नवीन आहेत आज, पण आहेत म्हणजे त्या तरुण आहेत, त्यामुळे त्यांची फ्लेक्झिबिलिटी चांगली असणार आहे. चला तर आपण प्रार्थनेने सुरुवात करणार आहोत योग वर्गाला. कोणत्याही ध्यानात्मक आसनात बसायचंय. दोन्ही हाताची ध्यान mudra करायची आहे. पाठीचा कणा ताठ, मान सरळ, नजर समोर, डोळे अलगद बंद करायचे आहेत. संपूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित करायचे. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडताना संपूर्ण शरीर शिथिल करायचं आहे. आपण तीन ओंकार आणि प्रार्थनेने सुरुवात करणार आहोत. तुम्ही माझ्याबरोबर प्रार्थना म्हणायची आहे, तीन ओंकारही म्हणायचे आहेत. पहिला दीर्घ श्वास घेऊन ओंकाराला सुरुवात करूया.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुवे नमः. गुरुवे नमः. सावकाश दोन्ही हाताची ध्यान mudra सोडायची आहे, घर्षण करायचे हातांचं आणि डोळ्यांवर ठेवून डोळ्यांची उघडझाप करत सावकाश डोळे उघडायचे आहेत. आपण बसून किंवा उभं राहून हालचाली करतो, पण सध्या आपण सगळे उभं राहून हालचाली करतोय मानेच्या वगैरे. सगळ्यांना वाटत बसून करण्याऐवजी उभं राहून करूया तर काही हरकत नाही. थोडं तुमचं शरीर पण फ्लेक्झिबल राहायला मदत होणार आहे बसून करण्यापेक्षा. दोन्ही हात कमरेवर ठेवायचे आहेत. व्हेरी गुड. सगळ्यांनी कॅमेरा ऍडजस्ट करून ठेवायचे आहेत. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, सावकाश श्वास सोडायचा आहे. आता श्वास घेत आपण मानेच्या हालचाली करणार आहोत. श्वास घेत सावकाश मान माग जास्तीत जास्त वर न्यायचे, पण सर्वायकल स्पॉन्डिलायटिस असेल तर आपल्या क्षमतेनुसारच वर न्यायचे, जास्त न्यायची नाहीये. आणि ज्यांना सर्वायकल आहे त्यांनी हनुवटीला पण लावायची नाहीये, आपल्या क्षमतेनुसारच खाली घ्यायचे. ओके, श्वास घेत मान जास्तीत जास्त वर, परंतु क्षमतेनुसार. श्वास सोडत सावकाश हनुवटी कंठ कोपला लावायचे, क्षमतेनुसारच खाली मान वाकवायचे. पुन्हा एकदा श्वास घेत सावकाश मान वर, श्वास सोडत हनुवटी कंठ कोपला लावायची आहे. सर्वायकल असेल तर समोरच ठेवा मान. तिसरं आवर्तन सुरू आहे आपलं. श्वास घेत सावकाश मान जास्तीत जास्त वर, थायरॉइड ग्रंथीवर ताण येतोय त्याचा अनुभव घ्यायचा आहे. श्वास सोडत सावकाश पूर्वस्थितीला यायचंय, समोर यायचंय. आता दत्तमुद्रा करणार आहोत आपण, म्हणजे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत सावकाश मान जास्तीत जास्त डावीकडे, पण आपापल्या क्षमतेनुसार जास्त ओढून ताणून काय करायचं नाहीये. श्वास घेत मान सरळ, श्वास सोडत सावकाश मान उजवीकडे, श्वास घेत सरळ, श्वास सोडत सावकाश डावीकडे, श्वास घेत पुन्हा सरळ, श्वास सोडत उजवीकडे, श्वास घेत सरळ, श्वास सोडत डावीकडे, श्वास घेत सरळ, श्वास सोडत उजवीकडे आणि श्वास घेत पूर्वस्थितीला यायचंय. मानेच्या व्यायामांमुळे आपल्याला सर्वायकल स्पॉन्डिलायटिस होण्याची शक्यता नसते आणि जरी झाला असेल तर तो बरा व्हायला मदत होणार आहे. आणि मानेवर आपल्या ताण असतो सगळा, तो हळूहळू कमी व्हायला मदत होते. आता आपण तिसरा प्रकार करणार आहोत, क्लॉकवाईज तीन आवर आवर्तन आणि अँटी क्लॉकवाईज तीन आवर्तन, म्हणजे गोलाकार फिरवणार आहोत मान. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत हनुवटी कंठ खोपला. आता संथ श्वसन करायचं आहे, सावकाश डावीकडे, सावकाश मान मागे, डोळे उघडे ठेवायचे, सावकाश उजवीकडे, सावकाश पुढे, विरुद्ध दिशेने जायचंय, उजवीकडे, मागे, डावीकडे, सावकाश पुढे, विरुद्ध दिशेने. दुसरं आवर्तन आहे, डावीकडे, मागे, उजवीकडे, सावकाश पुढे, विरुद्ध दिशेने, उजवीकडे, मागे, डावीकडे, सावकाश पुढे. तिसरं आवर्तन, संथ श्वसन चालू ठेवायचं आहे, डावीकडे, मागे, श्वास कुठे होल्ड करायचा नाहीये, सावकाश उजवीकडे, सावकाश पुढे घ्यायचे. मानेच्या हालचाली, मान नाजूक असते त्यामुळे सावकाश करायचे. विरुद्ध दिशेने, उजवीकडे, मागे, डावीकडे, सावकाश पुढे, विरुद्ध दिशेने जायचंय, डावीकडे, मागे, उजवीकडे, सावकाश पुढे आणि श्वास घेत सरळ करायचे मान. आता डावा कान डाव्या खांद्याला लावायचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे एवढा जात नाही आपला सांगितलं, आणि उजवा कान उजव्या खांद्याकडे न्यायचा प्रयत्न करायचा आहे. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत डावीकडे, डावीकडे जातो तेव्हा आपण उजव्या बाजूचा ताण अनुभवायचा आहे. श्वास घेत सरळ, श्वास सोडत उजवीकडे, उजवीकडे जाताना डावीकडचा ताण अनुभवायचा आहे आणि आपल्या क्षमतेनुसार करायचं आहे. श्वास घेत सरळ, दुसरं आवर्तन, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत डावीकडे मान, श्वास घेत सरळ, श्वास सोडत उजवीकडे, श्वास घेत सरळ, श्वास सोडत डावीकडे, श्वास घेत सरळ, श्वास सोडत उजवीकडे आणि श्वास घेत सरळ. यामुळे तुमची मानेची लवचिकता वाढायला मदत होणार आहे. आता आपण हातांसाठी व्यायाम करणार आहोत. मूठ बंद करायची आहे, आधी mudra म्हणजे अंगठा आत आणि चारी बोटं वर, याला आधी mudra म्हणतात. आधी mudra बांधायची, पूर्ण ताणायचे बोट पूर्ण क्षमतेनं. पुन्हा एकदा बंद करायचे मूठ, पुन्हा ताणायचे, पुन्हा बंद, पुन्हा ताणायचे. आता एक एक पेर दुमडण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे एक एक सांधा दुमडण्याचा प्रयत्न करायचा आहे. तीन वेळा करायचंय असं.
आता मूठ बंद करायचे, आधी mudra बांधायची आणि क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज मनगटातून हात फिरवायचा आहे, कोपऱ्यातून हात सरळ ठेवायचे. तुमच्या खांद्यांपर्यंत तुमचे स्नायू आहेत ते लवचिक व्हायला मदत होणार आहे. विरुद्ध दिशेने तीन ते चार वेळा करायचंय. झाल्यानंतर थांबायचंय. दोन्ही हात खांद्यावर घ्यायचे, दोन्ही कोपर जुळवून घ्यायचे आहेत. श्वास घेत दोन्ही कोपरवर, श्वास सोडत छान गोलाकार खांदा फिरवायचंय. श्वास सोडत खाली, पुन्हा श्वास घेत वर, श्वास सोडत सावकाश खाली. आणि सगळ्या हालचाली आपण सावकाश करणार आहोत, आपल्याला दम लागता कामा नये. संथ सावकाश. श्वास सोडत खाली, श्वास घेताना वर जायचं आहे, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. आता विरुद्ध दिशेने श्वास घेत वर जायचंय, खाली येताना श्वास सोडायचाय, पुन्हा वर आणि श्वास सोडत खाली. तर दोन्ही खांदे स्थिर आल्यानंतर म्हणजे स्कंद रेषेत घ्यायचे आहेत. हा, श्वास सोडत जुळवायचे, पुन्हा श्वास घेत स्कंद रेषेमध्ये तुमच्या फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढणार आहे. श्वास सोडत दोन्ही कोपर जुळवायचे आहेत. श्वास घेत सरळ, म्हणजे फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढायला मदत होणार आहे, ऑक्सिजन जास्त तुम्हाला मिळणार आहे. तर पुन्हा एकदा श्वास घेत सरळ, श्वास सोडत दोन्ही कोपर जुळवायचे आहेत. श्वास घेत सरळ. आता वर आणि खाली करणार आहोत आपण कोपर. संथ श्वसन चालू ठेवायचं इथं, कुठेही श्वास होल्ड करायचा नाहीये. म्हणजे तुमचे खांदे मजबूत होणार आहेत, दंड मजबूत होणार आहेत, बारीक सुद्धा होणार आहेत यामध्ये. आता सावकाश दोन्ही हात खाली घ्यायचे आहेत, दोन्ही हात कमरेवर ठेवायचे आहेत. गोलाकार छान कमर फिरवून घ्यायचे. फ्लेक्झिबिलिटी वाढतच तुम्हाला म्हणजे कमरेचा घेर सुद्धा कमी होणार आहे. आपला हेतू तो नसला तरी तो साध्य व्हायला मदत होणार आहे. तर विरुद्ध दिशेने तीन वेळा थांबायचे. आता दोन्ही गुडघे आहेत ते जुळवायचे, आपण गुडघ्यासाठी करणार आहोत. दोन्ही हात गुडघ्यांवर छान गोलाकार गुडघा फिरवायचे. मग तुम्हाला काही त्रास होत असेल तर आपण दुसरा करणार आहोत हा गुडघ्यासाठी. तीन वेळा फिरवून झाला की विरुद्ध दिशेने तीन वेळा फिरवणार आहोत. थांबायचे. आता आपण फुटबॉलला किक मारतो तसं करणार आहोत. यामध्ये पिंढरीसाठी पण व्यायाम होणार आहे. म्हणजे गोळे येतात पिंढरीला, त्याच्यासाठी हे होणार आहे. दोन्ही हात कमरेवर, तोल जाण्याची शक्यता असेल तर भिंतीला आधार घ्यायचा. हा, फुटबॉलला किक मारतो तसं आपण असं करणार आहोत. म्हणजे हा इथे पण इथे पर्यंत येणार आहे आणि गुडघ्यातून सरळ होणार. जास्त वर नाही न्यायचं आपल्याला. गुडघे जुळलेले ठेवायचे. माझा गुडघा पुढे जात नाही. हे बघा, एवढाच एवढाच ठेवायचा. Okay, very good. साईडला दाखवल्यानंतर लक्षात येईल तुमच्या. तीन वेळा आवर्तन करून घ्यायचंय आणि थांबायचंय. आता घोट्यातून गोलाकार फिरवायचा आहे, तेव्हाही गुडघ्यावर ताण येतो बघा. विरुद्ध दिशेने तीन वेळा. त्यात संपूर्ण खुब्यापर्यंत तुम्हाला फायदे मिळणार आहेत याचे. थांबायचंय. आता हीच क्रिया डाव्या पायाने करायची. डावा आधी केला असेल तर उजव्याने करा. ओके, क्लॉकवाईज तीन वेळा आणि अँटी क्लॉकवाईज तीन वेळा. कमरेचा जर कोणाला प्रॉब्लेम असेल तर खाली बसून करायची ही क्रिया. म्हणजे आपण ही स्कंधरेषेमध्ये दोन्ही हात ठेवायचे आहेत. आधी बघून घ्या तुम्ही, जे नवीन आहेत त्यांना करायला हरकत नाही, हे जुने आहेत त्यांना करायला हरकत नाहीये, नवीन बघून घ्या. स्कंदरेषेत ठेवायचे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत सावकाश उजव्या हाताने डाव्या पायाच्या अंगठा अंगठ्याला टच करायचं आणि हे असे आपल्या क्षमतेनं पाच कुणी दहा कुणी पंधरा करायचे. ज्यांना कमरेचा प्रॉब्लेम आहे, कमरदुखीचा, त्यांनी बसून करायचंय. ओके, दोन्ही पायात आपल्या क्षमतेनुसार अंतर घ्यायचंय आणि दोन्ही हात स्कंदरेषेमध्ये. दिसते का मी व्यवस्थित? नाही, कॅमेरा ऍडजस्ट करावा लागेल. सुप्रिया, तुम ते तुम्हाला कमरेचा काही प्रॉब्लेम नाहीये ना? जरा सांगा बरं मला.
झालंय माझं ऑपरेशन झालंय, पण सध्या कमी दुखते म्हणजे पण.
नाही नाही नको, मग तुम्ही बसूनच करा. ओके,
बरं बरं.
परत तुमची हे वाढल्यानंतर फ्लेक्झिबिलिटी उभं राहून करा. हा हा, दोन्ही पायात अंतर घ्यायचं आहे आपल्या क्षमतेनुसार. बाकीच्यांनी सुरू ठेवायचं आहे आपापल्या आवर्तन, थांबायचं नाही, वेळ वाया घालवायचा नाही. दोन्ही हात स्कंधरेषेमध्ये, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत उजव्या उजवा हात आहे तो डाव्या पायाच्या अंगठ्याला लावायचा. ओके, जास्त कमरेतून वाकू नका, तुम्हाला त्रास असेल तर. ओके, आणि ही क्रिया चालू ठेवायची, संथ श्वसन चालू ठेवायचे. आता तुमचा आपापच यामध्ये pranayama घडणार आहे, तुम्हाला आवर्जून करणार करायची गरजच नाही. ओके, श्वास बरोबर होतोय आपापच चालू. आणि हाताकडे पाहायचंय असं वर, म्हणजे तुमच्या मानेचं पण त्यामध्ये होऊन जाणार आहे, ट्विस्ट होणार आहे. आपापल्या क्षमतेनं करायचंय. ओके, थांबायचं आहे आपल्या क्षमता न केल्यानंतर. आता कॅमेरा ऍडजस्ट करून बसा सगळ्यांनी, कारण बसून जे पुढचे व्यायाम आहेत ते बसून आहेत. ओके मेघाताई, कॅमेरा ऍडजस्ट करा. आज तुम्ही पाचच करा. ओके राऊंड सुप्रियाताई, हां ओके. आता आपण बसूनचं आसन घेणार आहोत. ओके, आता सगळ्यांनी पुन्हा कॅमेरा ऍडजस्ट करा, आपण उभं राहिल्यामुळं मागे गेलो होतो. हं? दोन्ही पाय समोर आहेत आपले, हं? समोर पसरलेले आहेत. आता डावा पाय आहे तो उज-, जवळ घ्यायचा आहे आपल्या जवळ. हं? उजवा पाय जवळ घ्यायचा, आपण भद्रासन करणार आहोत. सुप्रियाताई, भद्रासन म्हणजे भद्र म्हणजे मंगलता, पावित्र्य. आणि या आसनामध्ये बसून, भद्रासनामध्ये बसून योगी लोक त्यांची तपश्चर्या करतात. म्हणजे सिद्धासनाची, यामध्ये सिद्धासन सुद्धा करता येत आपल्याला भद्रासनामध्ये, पण आपण एवढं काही करत नाही, एवढं आपण म्हणजे तपश्चर्या वगैरे करणार नाही, आपण साधा योग करतोय. ओके, तुम्हाला माहित असेल बटरफ्लाय, हं? हे आसन बटरफ्लाय म्हणून पण ओळखलं जातं आणि आम्ही याला भद्रासन म्हणतो. यामध्ये आपण दोन्ही पायाच्या टाचा जास्तीत जास्त जवळ घ्यायचे आहेत, दोन्ही हाताने दोन्ही पायाचे अंगठे पकडणार आहोत यामध्ये. हं? आणि दोन्ही पायाच्या मांड्या पूर्णतः जमिनीला टेकलेल्या असाव्यात. आणि कमरे पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे आणि दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सावकाश सोडायचा आहे. आता संथ श्वसन करायचं आहे. एक दहा ते पंधरा सेकंद यामध्ये आपण स्थिर थांबणार आहोत. जो मांड्यांवर ताण येतोय तो अनुभवायचा आहे, पाठीवर जो ताण येतोय तो अनुभवायचा आहे. बघा दंडांवर सुद्धा तुमच्या एक प्रकारचा ताण येतोय, गुडघ्यांवर ताण येतोय. थांबणार आहोत आपण, डोळे उघडायचे फक्त, बाकी आहे तीच स्थिती ठेवायची. आता संथ श्वसन चालू ठेवायचे, मांड्या वर खाली करायचे पाय. जी तुमची फ्लेक्झिबिलिटी वाढणार आहे जॉईंट मधली, म्हणजे खुब्यातली फ्लेक्झिबिलिटी वाढणार आहे, तुम्हाला आसन करायला पाय पुढे मागे करायला सुलभ जाणार आहे. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, थांबायचा आहे आता. आणि श्वास सोडत सावकाश कमरेतून खाली वाकायचं आपल्या क्षमतेनुसार, इथंपर्यंत जमत असेल तर इथंच. आणि संथ श्वसन चालू ठेवायचं. आसन स्थिती पूर्ण आहे. आणि श्वासागणिक आपण थोडं किंचित खाली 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 जातो, प्रयत्न करायचे ओढून ताणून जास्त खाली जायचं नाहीये. संथ श्वसन चालू ठेवायचंय, ताण अनुभवायचंय मांड्यांवर येणारा, पाठीच्या मणक्यावर येणारा.
आसन सोडणार आहोत आपण. श्वास घेत कमरेतून सरळ सावकाश. आज आपण एकच आवर्तन करणार आहोत. आपण जरा आज वेळेचं भान ठेवून आता अजून एक आसन घेणार आहोत. सोपंच घेते म्हणजे सुप्रिया ताईंना पण करता येईल. आपण आता श्वास घेत श्वास घ्यायचा आणि डावा पाय सरळ आणि उजवा पाय सरळ करायचा श्वास सोडत. ओके. आता आपण दुसरं करणार आहोत गोमुखासन करणार आहोत. यामध्ये कसं म्हणजे फक्त पोटाची सर्जरी झाली असेल तर काळजी घ्यायची. ओके. तुम्हाला हाय बीपीचा त्रास असेल, हृदयविकाराचा त्रास असेल, तसं काही नाहीये ना सुप्रिया ताई? तुम्ही फक्त कॅमेरा ऑन करून मला सांगा जरा. आणि बाकीच्यांनी तोपर्यंत काय करायचंय, डावा पाय आहे तो उजव्या बाजूच्या पलीकडे घ्यायचाय. हा, उजवा पाय सीट खाली घ्यायचाय आणि आसनस्थ व्हायचंय. श्वास घेत डावा पाय वर आहे तर डावा हात वर घ्यायचाय आणि उजवा हातानं डावा हाताला पकडण्याचा प्रयत्न करायचा. पाठीचा काना सरळ ठेवायचाय, शिथिल करायचंय शरीर आणि संथ श्वसन चालू ठेवायचे. आसन स्थिती पूर्ण. सुप्रिया ताई तुम्ही जरा सांगा बरं मला, म्हणजे मला तुम्हाला कोणता आसन.
हं.
हा
नाही, कमरेचच आहे, बाकी काही नाही त्रास.
नाही ना, ठीक आहे.
नाही नाही.
आणि समजा जर आसन करताना जर तुम्हाला काही म्हणजे त्रास वगैरे वाटला तर मला लगेच अनम्यूट करून सांगा तुम्ही.
हं.
हा, कारण कसं बाकीच्यांचं आता मला माहीत झालंय.
हो.
हा, ठीक आहे, करा आसन तुम्ही.
हो.
दोन्ही पाय समोर. बाकीच्यांनी सावकाश आसन सोडायचंय विरुद्ध क्रमानं. चला दोन्ही पाय समोर. सगळ्यांनी आता दोन्ही पाय समोर घ्यायचंय. डाव्या पायाने केले त्यांनी उजव्या पायाने करायचे. आता आता उजवा पाय आहे तो डाव्या बाजूला ठेवायचा. सुप्रियाताई तुम्ही उजवा पाय डावीकडे करा. हा, आपण डाव्या पायाने परत करू. हा, आणि डावा पाय आहे तो सीट खाली घ्यायचा आहे. ओके. आता उजवा पाय समोर आहे, वर आहे. हा, तर श्वास घेत उजवा हात वर घ्यायचा आहे आणि श्वास सोडत पाठीकडे न्यायचा आहे. आणि डावा हात आहे तो त्यांना पकडण्याचा प्रयत्न करायचा आहे उजव्या हाताला. हा, मानेवर कोणताही ताण नकोय, मान रिलॅक्स ठेवायचे. आसन स्थिती पूर्ण संत समोर बघायचे. ज्यांना छान जमते त्यांनी डोळे अलगद मिटायचे. तर अंतर्गत स्थिती जी शरीराची आहे त्याच्याकडे लक्ष करा द्यायचं आहे. कुठल्या स्नायूवर ताण येतोय तिथं मनानं जायचं आहे आणि तो ताण कमी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्थिर सुखम आसनमकडे आपण जाण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजे ज्यावेळी आपण आसनामध्ये स्थिर होतो तेव्हाच आपल्याला त्याचे फायदे जास्त मिळतात. आसन सोडणार आहोत.